नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आधुनिक शेतीतंत्र या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा एका नैसर्गिक आणि जैविक घटकाबद्दल माहिती घेणार आहोत जो झाडांना रोगांपासून वाचवतो आणि उत्पादनामध्ये मोठी वाढ करतो. तो घटक म्हणजेच की Trichoderma. चला तर मग जाणून घेऊया की Trichoderma वापरण्याचे खरे फायदे. शेतकरी मित्रांनो, Trichoderma म्हणजे काय? तर ही एक फायदेशीर बुरशी आहे जी जमिनीत राहते. ती झाडांच्या मुळांभोवती सुरक्षा कवच तयार करते, जमिनीतील अपायकारक बुरशींना नष्ट करते आणि झाडांना निरोगी ठेवते. सर्वात मोठं म्हणजेच की ही पूर्णतः जैविक आणि नैसर्गिक आहे. Trichoderma हे मुळं कुजणे, फळगळ, रूट रॉट यांसारख्या बुरशीजन्य रोगांना आळा घालतो. याने पिकाची मुळं ही मजबूत होतात, मुळांची वाढ वेगाने होते आणि झाडं पोषणद्रव्ये अधिक चांगली शोषू लागतात. Trichoderma हे जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढवतो, ज्यामुळे की माती अधिक सजीव होते. निरोगी पीक म्हणजेच की जास्त उत्पादन. Trichoderma हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दोन्ही प्रकारे पीक उत्पादन वाढवतो. यामुळे रासायनिक बुरशीनाशकांची गरज कमी होते, ज्यामुळे की नैसर्गिक बुरशी नियंत्रणामुळे खर्चात बचत होते आणि पीक अधिक सुरक्षित राहतं. हे झाले Trichodermaचे होणारे फायदे. तर आता पाहूयात की Trichodermaचा योग्य प्रकारे वापर कसा करावा. तर बियाण्यांवर प्रक्रियेसाठी 5 ग्राम प्रति किलो बियाण्यांना Trichoderma चोळावे. रोप लागवडी अगोदर Trichoderma मिसळलेल्या पाण्यात 15 मिनिटं रोपं बुडवून ठेवून हे मुळांना लावलं जातं. Trichodermaची पिकांवर ड्रिचिंग किंवा फवारणी करायची असल्यास 50 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याचा वापर हा मुळांवर करता येतो. 2 ते 5 किलो Trichoderma शेणखत किंवा कंपोस्टमध्ये मिसळून एकरी जमिनीत देखील मिसळता येते. Trichoderma वापरल्यानंतर रासायनिक फंगिसाईड वापरण्यासाठी किमान 5 दिवसांचं अंतर ठेवावं. Trichoderma सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. भाजीपाला ज्यामध्ये की टोमॅटो, वांगी, भेंडी, मिरची, डाळिंब, केळी, संत्रा ही फळबाग आणि कडधान्य पिके जसे हरभरा, तूर, मूग व झेंडू, कोथिंबीर, हळद यांसारख्या फुलशेती आणि मसाले शेतीसाठी देखील Trichoderma हे फायदेशीर आहे. शेतकरी बांधवांनो, Trichoderma वापरून तुम्ही पिकांचं नैसर्गिक रक्षण करू शकता आणि उत्पादनातही वाढ करू शकता, तेही कमी खर्चात. Trichoderma वापरा आणि आधुनिक पद्धतीने नफा कमवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.